लग्न समारंभामध्ये ना एक मेनू हमखास असतो, ते म्हणजे मसाले भात. अगदी साधासा मसाले भात असतो तरी देखील संपूर्ण मेनूमध्ये भाव खाऊन जातो. त्यामुळे सगळेच लोक हा पदार्थ ताव मारून खातात. पण हा पदार्थ जर आपण घरी बनवायचा ठरवला ना तर अगदी तसाच होत नाही, कारण आचारी लोक एक घरगुती सिक्रेट ताजा मसाला यामध्ये वापरतात. हाच मसाला कसा बनवायचा, यामधील भाज्या ओव्हरकुक न होता देखील तांदूळ अगदी मौसूद शिजण्याकरिता कोणती पद्धत, कोणत्या टिप्स वापरायच्या, भाज्यांचं आणि तांदळाचं प्रमाण कसं ठरवायचं, पाण्याचं प्रमाण कसं असावं, अशा एकूण एक टिप्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजची ही रेसिपी खास असणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच आजच्या या सोप्या आणि साध्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण पूर्वतयारी काय काय केली आहे ते बघूयात.
मसाले भात म्हटल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तांदूळ. तर या ठिकाणी मी बासमती तांदळाचा वापर करतेय, पण तुमच्या घरामध्ये एखादा जुना आणि ज्याचा भात मोकळा सुटसुटीत होतो असा तांदूळ असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. साधारणतः मी या कपाने सव्वा कप म्हणजेच एक कप आणि थोडासा वरती तांदूळ घेतलाय. सोबतच अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतली, दहा ते बारा काजूच्या पाकळ्या, दोन स्टार फूल आणि तीन ते चार तमालपत्र घेतले. हे आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. आता सिक्रेट ताजा मसाला बनवण्याकरिता पाच ते सहा लवंग, दहा ते बारा काळी मिरी, एक इंच दालचिनी, दोन हिरवी वेलची, दोन चमचे कच्चे धणे, अर्धी मूठ कोथिंबीरचे देठ, पाच हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं. आता आपण भाज्या कोणकोणत्या घेतलेल्या आहेत ते बघूयात. पण या ठिकाणी भाज्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता, सोबतच सीझनेबल भाज्या देखील वापरू शकता. पाव वाटी गाजर, एक लालबुंद टोमॅटो, एक शिमला मिरची, दोन मध्यम साईजचे कांदे, फ्लावरचे फक्त मोठे मोठे तुरे घेतलेत, एक वाटी फ्रोझन मटार घेतला. याऐवजी तुम्ही ताजा वाटाणा किंवा मग भिजवलेला वाटाणा देखील घेऊ शकता. एका मोठ्या साईजच्या बटाट्याचे सालीसकटच मोठ्या मोठ्या फोडी कापून घेतल्यात, या जरा वेळ पाण्यात ठेवल्या. आता आपण लगेचच सिक्रेट वाटण तयार करून घेऊयात, म्हणजेच मसाला तयार करून घेऊयात. त्याकरिता एक पसरट आकाराचा पॅन गॅसवर ठेवला. यामध्ये हे संपूर्ण खडे मसाले, धणे, सुकं किसलेलं खोबरं घालायचंय आणि आता याला कुरकुरीतपणा येईपर्यंत किंवा याचा हलकासा सुगंध घरभर दरवळेपर्यंत भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची, ज्यामुळे आपले जे मसाले आहेत ना ते ओव्हरकुक होणार नाही, यातील सुगंध निघून जाणार नाही. फक्त यातील मॉइश्चर आपल्याला कमी करायचंय. तर बघा, या पद्धतीने खोबऱ्याचा रंग अगदी हलकासा बदलला जायला हवा, तांबूस यायला हवा, इतपतच हे आपल्याला भाजायचंय. तयार झालेला मसाला लगेच आपण एखाद्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि हलकासा थंड झाल्यानंतर जराही पाणी न घालता अगदी सुकाच असाच मिक्सरला दळून घेऊयात. हा मसाला तुम्ही अगदी तीन ते चार महिन्यांपर्यंत हवाबंद डब्यामध्ये बनवून स्टोअर देखील करू शकता, हवा तेव्हा वापरू शकता.
तर बघा अशा पद्धतीने हा मी मिक्सरला दळून घेतला, एकदम छान असा बारीक दळला गेलाय. आता यामध्ये या हिरव्या मिरच्या आणि यासोबत ही कोथिंबीरही घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्सरला दळून घेऊयात. जराही पाणी मात्र घालायचं नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. आपला या ठिकाणी मसाले भाताचा सिक्रेट मसाला तयार झालाय. लगेचच आता भाताच्या तयारीकडे वळूयात. त्याकरिता एक मोठं खोलगट भांडं घेतलंय, जाड तळाचं आहे, याऐवजी तुम्ही कुकरही वापरू शकता. आता यामध्ये तीन ते चार पळी तेल टाकूयात. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की लगेच एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच अर्धा चमचा जिरे घालायचे. लगेच आता स्टार फूल, तमालपत्र आणि काजूच्या पाकळ्याही घालूयात. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानेही घालूयात. आलं लसूण पेस्टही सुरुवातीलाच घालायचं. तेल आपलं हलकंसं गरम असल्यामुळे हे काय पातेल्याला चिकटत नाही, अगदी व्यवस्थितरित्या तळलं जातं आणि याचा जो फ्लेवर आहे ना या भाताला अगदी परफेक्ट येतो. संपूर्ण साहित्य हलकंसं तळलं गेलंय, काजूला हलकासा बदामीसर रंग आलेला होता. आता यावेळेला यामध्ये हा पातळ लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, परंतु याच आकारामध्ये आचारी लोकांनी ही भाज्या कापलेल्या असतात, त्यामुळे मी तीच पद्धत फॉलो केली आहे. आता कांदा आपल्याला छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला की लगेचच हा उभा पातळ आकारामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पटकन सारखा मऊसूत व्यवस्थित शिजला जावा याकरिता चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारणतः दीड ते पावणे दोन चमचे मीठ अगदी पुरेसं होतं. आता पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित मऊसूत परतला गेला, सॉफ्ट झाला की लगेच उरलेल्या संपूर्णच भाज्या घालून द्यायच्या. आता या भाज्यांचं आणि तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं ते सांगते. तर बघा, जेवढा तुम्ही वाटीने किंवा कपाने तांदूळ मोजून घेतलेला असेल ना त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये या भाज्या घ्यायच्या आहे. म्हणजे मी सव्वा कप तांदूळ घेतलेला होता, तर साधारणतः त्याच्या दुप्पट म्हणजेच अडीच कप या भाज्या घेतलेल्या आहेत. असं प्रमाण घेतल्यामुळे फक्त भाज्याच जास्त किंवा तांदूळच जास्त असं न होता अगदी चविष्ट आपला हा मसाले भात तयार होतो. भाज्या हलक्याशा मी या तेलामध्येच फ्राय करून घेतल्या. आता लगेच यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा बिर्याणी मसाला आणि हा मगाशी मिक्सरला दळून घेतलेला ताजा मसाला घातला. ताजा मसाला भाज्या परतवून घेतल्यानंतर घातल्या, कारण हा मसाला आपण अगोदरच भाजून घेतलेला होता. पुन्हा एकदा तेलामध्ये परतवला असता तर याचा सुगंध निघून गेला असता. आता या मसाल्यामध्ये भाज्या पुन्हा एकदा व्यवस्थित अशा कोट करून घ्यायच्या आहे, परतवून घ्यायच्या आहे, ज्यामुळे भाज्यांना चव मस्त येईल. या भाज्या आपल्याला आत्ताच शिजवायच्या नाहीये, फक्त परतवून घ्यायच्या आहे. यामुळे ना त्या भातासोबत अगदी परफेक्ट शिजल्या जातात, ओव्हरकुक होत नाही. आपलं संपूर्ण साहित्य परतवून झालंय. आता पाणी घालूया. तर ज्या कपाने मी तांदूळ मोजून घेतला होता ना त्या कपाने तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचंय. तर बघा, सव्वा कप माझा तांदूळ होता, त्याकरिता अडीच कप पाणी घातलं.
कारण ही माझी हंडी ना अगदी कुकरसारखीच आहे. यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या वाफ लागली जाते, त्यामुळे पाणी अगदी कुकरच्याच प्रमाणामध्ये घातलंय. आता संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून मध्यम गॅसवर एक उकळी काढून घेऊ. काही वेळातच आपल्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. मस्त असा सुगंध घरभर दरवळलाय. लगेच यामध्ये स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. हा तांदूळ मी भिजवून घेतलेला नव्हता, जरा वेळा अगोदरच धुवून साईडला निथळण्याकरिता ठेवून दिलेला होता. तांदूळ घातला, पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता बऱ्याचशा नवशिक्या महिलांना, ताई दिदींना मिठाचा किंवा मसाल्यांचा अंदाज अगदी अचूक येत नाही. मसाल्यांचं प्रमाण तर मी बरोबर सांगितलं, पण मिठाचं प्रमाण कसं घ्यायचं त्याकरिता टिप्स सांगते. थोडंसं ना पाणी अशा पद्धतीने हातावर चाटून बघायचं. हे पाणी आपल्याला रेग्युलरच्या चवीपेक्षा थोडंसं जास्त खारट लागायला हवं. अगदी मस्त टेस्ट आली आहे. आता यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच्या दरम्यान ठेवली. जर कुकरमध्ये हा भात लावला असेल तर तीन शिट्ट्या फुल गॅसवर काढून घ्यायच्या. आता काही वेळानंतर कुकरचं झाकण खोलून बघूयात. साधारणतः मला हा भात शिजण्याकरिता बारा ते पंधरा मिनिटे लागली असेल. तर बघा, या मसाले भाताच्या रंगावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, अगदी लग्न समारंभात जसा असतो ना सेम पद्धतीचा झालाय. मोकळा सुटसुटीत आहे, भाज्या देखील ओव्हरकुक झालेल्या नाहीये, रंगही अगदी परफेक्ट टिकून आहे. यातील थोडेसे तांदूळ तुम्ही हातांवर दाबून बघू शकता, मौसूद दबले गेले की समजायचं आपला भात अगदी व्यवस्थितरित्या मौसूद शिजला गेलाय. मोकळा सुटसुटीत अगोदरच तयार करून घेतला. जर असाच थंड होऊ दिला तर तो चिकटही होऊ शकतो. नेहमी ही टिप्स लक्षात ठेवायची. कोणताही भात असला तरी देखील शिजल्यानंतर लगेच मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा. गरमागरम मसाले भात सर्व करायला घेऊयात. वाह, एकदम मस्त लग्न समारंभातील चवीचा मोकळा सुटसुटीत मसाले भात पौष्टिकरित्या तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या मसाले भातासोबत या पद्धतीचा मठ्ठा केला ना, वा लाजवाब लागतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आलेले अनुभवही माझ्यासोबत नक्की शेअर करा. रेसिपी ट्राय केल्यानंतर त्याचे फोटो माझ्या इन्स्टा पेजला किंवा फेसबुक पेजला टॅग करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.